इकडं पुस्तक वरचं म्हणते ते वरून उरलं असेल आणि
खबरदार न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण धाराशिव औसा रोडवरती आलेलो आहोत. तर खबरदार न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण धाराशिव औसा रोडवरती आलेलो आहोत, जे की 35 ते 40 वर्षापूर्वीपासून रस्ता खराब होता, ते आता त्याला मुहूर्त लागलेला आहे, पण झालेल्या रस्त्याला बी तडे पडलेले आहेत. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार.
माझी सर.
काय समस्या आहेत रोडचे?
हा प्रोजेक्ट जो आहे तो नेमका MSRDC मध्ये आहे का न्यू हायब्रिडमध्ये NOT मध्ये आहे, हा त्या ठिकाणी खात्री करून त्या संबंधित यंत्रणेकडं, प्राधिकरणाकडं आम्ही ग्रामस्थाच्या वतीनं असेल, तसेच या रोडवर म्हणजे औसा ते धाराशिव दरम्यान जेवढे काही येणारे नागरिक आहेत त्यांच्या वतीनं त्या ठिकाणी तक्रार 100% करणार आहेत.
नाव नाव.
याची संबंधित कॉन्ट्रॅक्टरनं नोंद घ्यावी. कारण आपण जर परिस्थिती बघितली तर जुना जो रस्ता होता तो जुना देखील त्या ठिकाणी बऱ्याच वेळा मलमपट्टी करण्यात आली आणि नवीन रस्ता ज्यावेळेस मंजूर झाला त्यावेळेस कुठंतरी नागरिकांच्या या रस्त्यावरून जाणाऱ्या वाटसरूंच्या आशा पल्लवित झाल्या की बाबा त्या ठिकाणी या माध्यमातून कायमचा प्रश्न मिटेल. परंतु वास्तविक परिस्थिती अशी आहे की ही काम करत असताना ज्या काही खबरदारी गोष्टी घेणं आहे, समजा पाणी मारणं असेल किंवा त्या ठिकाणी आता बघितलं मुरुम जर बघितला तर ह्या ठिकाणी मुरुम नाही, पूर्ण माती आहे ही.
माल डुप्लिकेट आहे होय.
ह्या पूर्ण पावसाळ्यामध्ये नागरिकांची एवढी तारंबळ झाली, बरेच नागरिक पडले, त्यांना बऱ्याच जखमा झाल्या, लागलं, त्यांचं कुणी बघितलं.
पाण्याचं तरी झालं पण माल डुप्लिकेट आहे.
आता सुद्धा जर बघितलं तर आगीचे कसे लोट उमटतात तसे धुळीचे लोट असतात. आणि ही जर परिस्थिती बघा, आता ही दुसरा लेअर आहे, ही जी लेअर आहे ते दुसरा लेअर आहे.
पडलेलं पडू द्या.
आणि आपण बघू शकता हा पहिला लेअर होता. ह्या पहिल्या लेअर मध्ये पूर्ण ही माती आहे का काय आहे ती सगळं, म्हणजे ह्याच्यावर पाणी नाही काय नाही. आता ही जर बघितलं काही आपण, ही GPS चे फोटो आहेत माझ्याकडं, GPS चे व्हिडिओ आहेत माझ्याकडं, ही पूर्ण बघा तुम्ही ह्याच्यामध्ये काय दिसतंय का मला सांगा. ही पूर्ण बघा तुम्ही व्यवस्थित, ही तुम्हाला वाटलं तर घ्या तुमच्याकडं काय. आणि हा दुसरा लेअर आहे, आता ही बघू शकता तुम्ही, ह्याला अजून 10-15 दिवस सुद्धा झालेले नाहीत. ही बघा, ही पूर्ण ही असं चाललंय निघून काय. ही परिस्थिती बऱ्याच ठिकाणी अशी, म्हणजे ही जर अशा भेगा आता सध्या झालेल्या असतील तर माझं म्हणणं काय माहित आहे का, या माध्यमातून माझं प्रशासनाला एक आहे, B&C जी आहे, B&Cच्या किती व्हिजिट झाले इथं, व्हिजिट रजिस्टर दाखव. B&Cच्या अधिकाऱ्यांनी एक्झिक्युटिव्ह असेल कोण जी ह्याच्यावर जी काय सुपरविजनला शासनाचा अधिकारी आहे, इथे यांचे प्रायव्हेट त्या ठिकाणी इंजिनियर दिसतात, पण प्रायव्हेट इंजिनियरला त्या ठिकाणी ही कामाचा पूर्ण सुपरविजनचा गव्हर्नमेंटचा राईट आहे का, ही महत्वाचं आहे. कारण शासनानं कुठल्याही प्रकारची किंवा संबंधित PWD असेल किंवा ज्या यंत्रणेच्या माध्यमातून खबरदारी घेणं गरजेचं आहे क्वालिटी संदर्भात, कंट्रोल संदर्भात, क्वालिटी कंट्रोलच्या, ही काहीही त्या ठिकाणी दिसून येत नाही. त्याच्यामुळे येत्या काळात ह्याच्या विरोधात मोठं जन आंदोलन उभारण्यात येईल. आणि हे रस्त्याचं आता अजून एक दुसरी गोष्ट आहे, रस्त्याचं ही पूर्ण व्यवस्थित काम डबल झालं पाहिजे अशी आमची नागरिकाची मागणी आहे.
रस्ता रोको करण्यात येईल.
नाल्या सुद्धा ज्या आहेत, नाल्या सुद्धा आपण बघितला तर स्टील त्या ठिकाणी किती म्हणजे इस्टिमेटमध्ये त्या ठिकाणी इस्टिमेट त्या ठिकाणी जनहितार्थ जारी करावं आणि इस्टिमेट जे आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी स्टील वापरण्यासंदर्भात किंवा त्याच्यात जे सांगाडा आहे स्टीलचा ती कसं वापरायला सांगितले किंवा नाल्या कशा केल्यात, नाल्या सुद्धा तशाच आहेत. त्या ठिकाणी थोडं जर हे केलं तर रस्ता खाली आहे, नाल्यावर आहेत आणि पाण्याचा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी ही रस्त्याचा भविष्यात तसाच ही म्हणजे खराब असाच होणार आहे रस्ता. त्याच्यामुळे आमची संबंधित कॉन्ट्रॅक्टर असेल, शासनाचे जे काय अधिकारी आहेत त्यांना विनंती आहे की त्या ठिकाणी येऊन ही पूर्ण बघावं आणि डबल ही रस्ता करावा, अन्यथा मोठं जन आंदोलन उभारण्यात येईल.
रस्ता रोको करण्यात.
आपल्यासोबत काही दुसरे नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार.
मी काकासाहेब रामदास जाधव, राहणार दारफळ, तालुका जिल्हा उस्मानाबाद. हे औसा उस्मानाबाद ते औसा रोड हे नवीन काम चालू आहे, तरी 200 फुटात 6 ठिकाणी चिरलेला आहे. ह्याचं तुरंत दुरुस्त करावं. आम्ही 30 वर्ष या रस्त्याची वाट बघितली, 30 वर्षे चांगला होईल 72 गावानं. मग खासदार असेल, आमदार असेल, कोण कोण जे असतील त्यांनी तुरंत ह्याचा नियोजन करावं. आणि जर नाही केलं तर येणाऱ्या 22 तारखेला आम्ही चिखली चौकात रस्ता रोको आंदोलन करणार. मग कोणी गुत्तेदार असू, कुणी असू, कुठलाही असू, काय देणं घेणं आम्हाला गुत्तेदारांना, आम्ही रस्ता चक बंद करणार, एकही जाऊ देणार नाही माणूस, आम्ही पुढे जाणार नाही ना मागे जाणार नाही. तरी ह्याची तुरंत काळजी घ्यावी. पाणी मारलेलं नाही, रस्ता उरला आहे, सिमेंट कमी आहे, अगं काय आहे त्याच्याला आम्हाला काही देणं घेणं नाही. पण उस्मानाबादपासून धाराशिवपासून ते औसा शिवलीमोडपर्यंत रस्ता एकदम ओके झाला पाहिजे. आमचा पेशंट आहे उद्या, अगं काय अडचण आहे, 72 गावाची अडचण आहे. मग 72 गावचा कोण आमदार असेल, कोण खासदार असेल, त्यानं तुरंत पुढे सेवा करावी, ही आमचं मागणी आहे. 72 गावाच्या वतीनं मी काकासाहेब रामदास जाधव ह्या वतीनं बोलतोय. आणि ह्याच्या पुढे जर नाही केलं तर आम्ही उद्या 22 तारखेला, येणाऱ्या 22 तारखेला चिखली पाटला रस्ता रोको आंदोलन करणार, कुणीही जाऊ देणार नाही मुरी. मग 22 तारखेच्या आत ह्यांनी तुरंत कोण गुत्तेदार आहे, कोण खासदार, आमदार काय असेल ते तेच तिने बघून घ्यायचं. आम्ही तिथवर पोचू शकत नाही आणि पोचणारही नाही. आम्ही ह्या पॉटला हाव. रस्ता समजा 100 फुटात 6 ठिकाणी उलतोय, मग ह्याची कोणी काळजी घ्यायची का? निस्ता उगा वाहतूक तर अजून वर सायकल गेलेली नाही, माणूस सुद्धा चलत गेलेला नाही. ही ढिगार आहे समोर, रस्ता चक जाम आहे, तोपर्यंत इथं उरलेला आहे. मग काय करायचं उद्या 20-20 टनाची वाहनं वरून गेल्यावर? मग आमचा पेशंट असेल, अगं डिलिव्हरी पेशंट असेल, अगं कोण असेल, बरेच उद्याच्याला आम्ही 30 वर्षाला वाट बघतो रस्त्याच्या. आणि शेवटी जरी वाचला रस्ता आमच्या हातापदरात दिला तर 72 गावांना काय करायचं? पुन्हा 30-40 रस्ता आम्हाला होत मिळत नाही. तोवर ह्यांनी तात्काळ आम्ही आताच्या आता तुरंत ताज आहे तोवर आम्ही ह्याची काळजी घ्यायला लागला. ह्याच्या पुढे रस्ता रोको मागणी करणार आम्ही, चेक काही जाऊ देणार नाही जोपर्यंत आम्ही रस्ता हे रस्ता नीट करणे, हे हाही रस्ता सगळा उकळून डबल करणे, हे उरलेला रस्ता आम्हाला जमत नाही.
रस्ता रोकोच मागण्या काय? नाही, नाही, मागण्या काय आहेत रस्ता रोको
रस्ता रोकोमध्ये आमची मागणी आहे ती की बाबा रस्ता ओके करून देणे.
आम्ही उरलेला रस्ता आम्ही घेणार नाही. सगळा मग ते उकलून टाकायचा का काय करायचं तुमचं तुम्ही बघा, पण ह्या करता रस्ता बिगर चिरलेला पाहिजे.
एक तर ज्या वेळेस काय झालं माहित आहे का, ज्यावेळेस ह्यांनी रस्ता खोदायला चालू केला, हिथला माल उचलायचा पलीकडे टाकायचा, पलीकडला माल उचलायचा हिथं टाकायचा.
आणि ज्यावेळेस आंदोलन
मुरुम तर का नाही प्युअर मातीसारखा, आपले जुनं घर होती का पांढरी माती प्युअर, हा प्युअर तशा मातीसारखा मुरुम, असा मुरुम टाकलेला आहे. त्याच्यावर परत बेड केलं. बेडचा तर आता व्हिडिओ दाखवलाच, बेडचा व्हिडिओ सगळा असा फुफुटा उडत होता. आणि आता ही रस्ता केलाय 100 ठिकाणी चिरलाय, 200 ह्याच्यावर 200 6 ते 7 ठिकाणी चिरा पडलेल्या आहेत. तर आता जसं म्हणलंय तसं 22 तारखेला आम्ही एकतर ह्यांनी लवकर त्यांनी काळजी घ्यावी रस्त्याची. आणि परत परत ही जे रोड चालू आहे ना ही वाहतुकीसाठी, ही एकतरी ही काय करते, पाणी मारत नाहीत.
चिकली पडला, आम्ही रस्त्याला त्यांचं काम बी बंद करणार.
मारलं तर आत्ता मारलंय त्यांनी बोलल्यानंतर 5-10 मिनिटाखाली मारलंय. मग ही रस्ता जी आहे ना ह्याच्यावर पाणी मारावं लागतंय.
तिकडे दुरा जा, थोडं दुरा जा तिकडे, तिकडे दुरा थोडा.
काय होतंय, बसवाले हे टिप्परवाले ह्यांचीच आहे ती टिप्परवाली, हीच करते ती धुरळा करते ती. आणि टू व्हीलरवाल्याला त्रास होतोय. एखादा पेशंट चाललेला असतं ही ते फोर व्हीलरवाले निवांत निघून जाते ते, पण बाकीच्याला काय हा हा एवढा त्रास कशामुळे
पण एवढा त्रास सहन करायला लोक रस्त्याचा.
बरं, आम्ही बाकीचा त्रास बी सहन करू, पण रोडचा त्रास सहन करणार नाही.
सहन करायचा, ह्यांनी काळजी घेतली पाहिजे ना. हा
चिरलेला ही कवा.
अभी जितना पूछना है, जितना पूछना है.
मराठी येत नाही.
येऊ दे, येऊ दे, हे आहे की. हा बोल, मराठीत बोल इकडे.
ए, इधर आओ, इधर आओ, इधर आओ.
जितने व्हिडिओ आ गया.
ए, थांबा रे, 2 मिनिट मध्ये बोल नका.
थांबा.
ए, थांब, एक मिनिट. ए, इधर आओ, इधर आओ,
थांब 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 थांब, इधर आओ, इकडे.
तुम्हारी मशीन आगेच बढ़ रही है हर रोज.
एक मिनट. ए, थांब रे तेजा.
ए, थांबा ते, थांब रे तू.
ए, रस्ते का जो ये योजना है, योजना का नाम बताओ, किसके अंदर है?
अभी कॉन्ट्रैक्टर डीसी अजमेर के.
डीसी अजमेरा का है, अजमेर का है. योजना क्या, पॉलिसी का, स्कीम का क्या नाम है? न्यू हाइब्रिड एनुटी में है, MSRDC के अंदर है?
उनका कॉल है, आप बात करेंगे उनसे?
हाँ,
करेंगे ना, क्या लाऊडस्पीकर.
करेंगे करेंगे.
हेलो हेलो,
हाँ, पिकअप कर.
हिंदी मध्ये बोललो ना.
कौन से लोग हैं? सब आदमी बात कर रहे हैं इधर दारफल के.
दार पर
हाँ बोलिए, लाउड स्पीकर पे है फोन आपका.
सब आदमी सुन रहे हैं.
हेलो, ये जो प्रोजेक्ट है MSRDC के अंतर्गत है या हाइब्रिड न्यू एनुटी के अंतर्गत है?
आवाज मोठा कर, आवाज मोठा कर.
हाँ, इसका प्रोजेक्ट का कितना कॉस्ट है पूरा? तो आपके पास जो टेंडर है अलॉट, कितना मेजरमेंट है, कहाँ से कहाँ तक? हाँ,
बार्शी नाका, जिजाऊ चौक.
ओके, बार्शी से बोरफल तक है, बार्शी नाका से जिजाऊ चौक से.
बार्शी नाका.
और इसका कितना कॉस्ट है पूरा?
299 करोड़ मालूम है। अभी इसके पिछला जो लेयर है मुरुम का पूरा, वो पूरी मट्टी है। हेलो, पहला पहला मजबूतीकरण का जो है पूरा मट्टी है, वो मुरुम नहीं, हार्ड स्ट्रेटा नहीं है क्या? तभी भी हमने इस पे कोई दिक्कत नहीं आने दी। आपका 30-30 बरस से रास्ता नहीं हुआ, इसलिए कुछ नहीं दिक्कत, चलो बोल रहे कुछ
व्हिडिओ काढून ठेवायचं म्हणा आम्ही.
केलं होतं पेपरला दिलं.
तो रास्ता हो रहा है। बाद में आपने जो पहला लेयर डाला उसमें पूरा सैंड सैंड जैसा पूरा, उस पे पानी नहीं डाला, कुछ नहीं उसका, वो पूरा मिट्टी अलग से अलग अलग थलग हो गई थी।
तुम्ही रोड काढली ना?
अभी पूरा उसके बाद जो आपने फाइनल जो लेयर डाला ही है क्या, उस पे पूरे तड़े गए। अटल सेतु जैसे गया ना मोदी ने बनाया, वैसा भी ऐसे पूरा तड़े गए अभी।
लावा गाडी, ए गाडी लावा.
200 फूट मध्ये सहा ठिकाणी,
कोण बी बोल्या
दोनशे दो से दो
सहा सात
काय देणं घेणं
फुट 200 फुट के अंदर
ठिकाणी आहे म्हणे.
कुठे?
सिक्स टाइम ऐसा हुआ है, 6 बार ऐसा हुआ है अलग अलग जगह।
हा हा टिपर त्यांची लावाय गाडी, ए लावा ती गाडी, गाडी लावा गाडी.
तुम्हारे आदमी बोल रहे हैं कि 12 जगह है, रिपोर्ट निकाला है, क्या करने वाले?
मला गाडी
हाँ नहीं, आपका इंजीनियर बोलता है ये पूरा जो मटेरियल है उसमें डिफेक्ट है, तो डिफेक्टिव मटेरियल कैसे की यूज किया आपने? हाँ हाँ हाँ, नहीं, रुको,
तुला काय कळतं?
वो कुछ भी होगा, लेकिन आपके प्राइवेट इंजीनियर दिखते हैं यहाँ पे। गवर्नमेंट का कौन सुपरवाइज कर रहा है? किसके अंदर आता है? गवर्नमेंट का पीडब्ल्यूडी के अंदर आता है ना? कौन है वो अथॉरिटी इंजीनियर का नाम बताइए लोगों को।
हाँ, तीच आहे हो.
नहीं, गवर्नमेंट का बोलिए, आपका प्राइवेट नहीं बोलिए।
शासनाचे.
हाँ
तुम गवर्नमेंट के हो क्या? हाँ, नहीं तो क्या बोल रहे हो?
हाँ,
गवर्नमेंट को वो 16
उसने उसने जो भी आया ना इधर, उसने ये कमिट किया है कि इसमें डिफेक्टिव मटेरियल है।
वस्ताला.
फोर व्हीलर मध्ये बसेल गाडी
उसका अभी रिकॉर्ड हुआ है स्टेटमेंट, आपको दिखाना दिखाना है तो दिखाएंगे हम। वो बोल रहा है डिफेक्टिव मटेरियल यूज किया है इसमें। आपका अथॉरिटी इंजीनियर जो है ना, हेलो, वो चश्मे वाला, क्या नाम है उसका? हेलो, एक दो गाड़ी हो या 10 गाड़ी हो, हमको भी सब मालूम है, हम भी देखते हैं काम कैसा कैसा है, हमको भी मालूम आता है। लेकिन हम क्या कह रहे थे, रास्ता हो रहा है, दो दो पीढ़ी से इधर का रास्ता नहीं है अच्छा, मलम पट्टी होती है, इसलिए आपको इतनी देर तक तो कोऑपरेटिव किया है।
शेवट कोणत्या प्रकारे एक 30 बरस आहे.
अभी मैं जा रहा था, लोग आए थे इधर, क्या तो इधर जाने के बाद पूरा लोगों ने दिखाया हमको।
30 साल हो गए इस रास्ते का ये.
डिफेक्टिव मटेरियल है, आप कहे या ना कहे, आपके इंजीनियर का स्टेटमेंट है वो। और अभी क्या करिए, क्या करिए, सुनो, आपका गवर्नमेंट जो इंजीनियर है उसका नाम बताइए खाली, इधर विजिट के लिए कौन है? कौन आते हैं? प्राइवेट वाले क्या? प्राइवेट वाले पीडब्ल्यूडी क्या सो रहे हैं क्या?
तुमचे इंजिनियर तुमचे सारी माफी आहे.
नहीं नहीं, कितना भी रहने दिए उसके उसका नहीं नहीं, उसका विजिट रजिस्टर होगा ना, इतनी देर, कितनी देर आया, कितने समय आया। ओके ओके, अभी क्या है, अभी क्या है, लोगों की बात सुनिए, लोग क्या कहते हैं।
हेलो, तुम बोल रहे हो इसके ऊपर एक लेयर आएगा, हाँ? नीचे का कमजोर होगा तो ऊपर तुमने क्या भी बिछाया तो रहेगा क्या वो? नीचे का अच्छा नहीं रहेगा तो ऊपर का क्या भी डालोगे तो चलेगा क्या?
ए
पुरे मट्टी आहे, पुरी मट्टी आहे, पुरी मट्टी.
अच्छा नहीं तो क्या हो रहा है ये? हाँ,
ए एक मिनट, हेलो, आप कहाँ से है आप?
हमारे पास वीडियो. हाँ,
हेलो हेलो, एक मिनट एक मिनट, आपका नाम क्या है बोले?
म्हणजे ना खबरदार न्यूज.
हाँ,
गुत्तेदार आहे.
यादव
निखिलेश यादव। कहाँ से?
हे बिहार नाही तर युपी.
कहाँ से, कहाँ से? कॉन्ट्रैक्टर का नाम क्या है फिर?
अहो अजमेराला लावा हो.
आज मेरा को लगा ना फिर।
अजमेराला आहे ना.
माणूस आहे, चेक करा आपला कुठला.
अजमेर आहे म्हणलं ना तुम्ही.
हॅलो हॅलो, यादव
ठेवा.
कट करा आता बस.
कशाला? ए, कशाला उपोषण घेऊन ती?
आणून दे तरी.